आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
नमस्कार, मी दिलीप मोहिते आणि बातमीमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी वाळवा तालुक्यातील ढगेवाडी गावातील एक हृदयस्पर्शी कथा घेऊन आलो आहोत, जिथे देशभक्ती ही फक्त एक संकल्पना नसून ती प्रत्यक्ष जिवंत परंपरा आहे, जी सर्वात लहान पिढीमध्ये आजही रुजवली जाते आहे. अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या अपार कष्टामुळे येथील स्वातंत्र्य दिनाचा सोहळा खरोखरच अविस्मरणीय ठरला आहे. या संपूर्ण कथेसाठी थेट जाऊया आपल्या प्रतिनिधीकडे.
ढगेवाडी हा वाळवा तालुक्याच्या पश्चिम टोकावर असलेले एक गाव स्वातंत्र्यपूर्व काळापासून चळवळीत अग्रेसर आहे. स्वातंत्र्य आणि देशभक्तीची ही भावना पंधरा ऑगस्ट रोजी पूर्णपणे दिसून आली. या दिवसाची सुरुवात जिल्हा परिषद शाळेतील ध्वजारोहण सोहळ्याने झाली आणि त्यानंतर ग्रामपंचायतमध्येही सोहळा पार पडला. गावातून निघालेल्या उत्साही मिरवणुकीमुळे हा सोहळा खऱ्या अर्थाने अनोखा बनला. मुलांनी मोठ्या उत्साहात देशभक्तीपर घोषणा दिल्या, मात्र शाळेतील एका छोट्याशा सभेत लहान मुलांनी केलेल्या भाषणाने सर्वांचे लक्ष वेधले. सिद्धी माने, शिवन्या पोर्लेकर आणि श्रेयस माने यासारख्या चिमुकल्यांपासून ते इयत्ता पहिली ते चौथीमधील विद्यार्थ्यांनी केलेल्या भाषणांनी काहीतरी इंग्रजी भाषेतही गावकऱ्यांना मंत्रमुग्ध केले. या चिमुकल्यांमध्ये देशभक्ती आणि राष्ट्रभक्तीची भावना खोलवर रुजली असल्याचे स्पष्टपणे दिसून आले. या अविश्वसनीय कामगिरीचे श्रेय अंगणवाडी आणि शाळेतील कर्मचाऱ्यांच्या अथक प्रयत्नांना जाते. अंगणवाडी सेविका सरिता माने, मदतनीस काजल सकटे आणि जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका नलिनी पाटील व उपशिक्षिका प्रणिता फल्ले यांनी या मुलांवर खूप कष्ट केले आहेत आणि त्याचे परिणाम त्यांच्या समर्पणाची साक्ष देत आहेत. ध्वजारोहणानंतर समृद्धी प्रज्ञा शोध आणि सांगली जिल्हा गुणवत्ता शोध परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना मुख्याध्यापिका नलिनी पाटील यांनी केवळ अभ्यासच नाही तर अवांतर वाचनाच्या महत्त्वाबद्दलही सांगितले. त्या म्हणाल्या की नियमित वाचनामुळे मुलांची सर्वांगीण प्रगती होते आणि याच कारणामुळे शाळेतील विद्यार्थी उत्कृष्ट कामगिरी करत आहेत. या सोहळ्याचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ध्वजारोहण करण्याचा विशेष मान माजी सरपंच मनीषा खोत यांच्या कार्यकाळात ग्रामपंचायतीने घेतलेल्या ठरावानुसार दहावी आणि बारावीच्या परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला ध्वजारोहणाचा मान दिला जातो. यावर्षी दहावीमध्ये प्रथम आलेल्या आदित्य दीपक जाधव या विद्यार्थ्याने जिल्हा परिषद शाळेत ध्वजारोहण केले, तर बारावीमध्ये प्रथम आलेल्या कुणाल शिवाजी सावंतला ग्रामपंचायतमध्ये हा मान मिळाला. हा उपक्रम केवळ शैक्षणिक उत्कृष्टतेचाच नव्हे तर भावी पिढ्यांनाही यशासाठी प्रेरित करतो. यावेळी सरपंच संदीप सावंत यांनीही पालकांना आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेतच प्रवेश देण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की शाळेत दर्जेदार शिक्षण दिले जाते. शासनाकडून आणि ग्रामपंचायतीकडून सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. तसेच जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी खाजगी शाळेतील विद्यार्थ्यांपेक्षा जास्त गुणवंत आहेत हे सिद्ध झाले आहे. त्यांनी पालकांना आपल्या मुलांच्या भविष्याचा विचार करून निर्णय घेण्याचे आवाहन केले.
Respected chief guest, principal teacher, parents, my dear friends. My name is Rishiraj Dinesh Mane. I am a standard. I am a fourth standard. I am here uh, To give a short speech on Independence Day. I wish you all a very happy day. I am studying fourth standard and my school name is Z P School. I wish you all a very happy Independence Day. On fifteen August nineteen forty-seven, India got freedom from the British rule. This day reminds us to the of our great freedom fighter to defeat us in their entire life for of Indian armed country. Mahatma Gandhi, Subhash Chandra Bose, Bhagat Singh, Mangal Pandey, Rajguru and many others sacrificed their on this August we remember them and thank them and thank you defeat us is total.
Subhash Mane. My school name is Z P School Dhagewadi. Good morning, friends. Today we are celebrate Independence Day. Do you know there are two types of festival, national and religious? Today celebrate.
Festival we got independent on fifteen August nineteen forty-seven. We remember, we remember our we remember our freedom fighter on this day. I am proud to be an India. I love my country very much. Jai Hind, Jai Maharashtra.
A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish, G for gorilla, H for hen, I for ice cream, J for J for माझे नाव शिवन्या दीपक कोलेकर, राहणार ढगेवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. शाळेचे नाव आदर्श अंगणवाडी क्रमांक सत्तर जय हिंद.